मथुरची बिनजोड झाली आणि लगेच 5 मिनिटात मथुरचा छोटा भाऊ सर्जा 1001 मित्रांनो, त्यांनीसुद्धा खुला असा निकाल घेतला. 1001 धावण्यातील मित्रांनो नवीन हत्यार सर्जा 1001 विरुद्ध गाडी कोणतीही होती तीसुद्धा अपडेट थोड्या वेळात देतो. पायरा कोण होता तीसुद्धा अपडेट देतो. परंतु निकाल रेषेवरती गाडी ओढण्याची खासियत मित्रांनो सर्जा 1001ची आणि ती खासियत त्यांनी मित्रांनो आज त्यांनी करून दाखवली. ओम साई MTC event या चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. शर्यत क्रमांक 133 सुटली. त्या शर्यतीमध्ये सर्जा आपला पळताना दिसला. सुट्टीला मित्रांनो गाडी फिरली नाही तर अजून अंतर दिलं असतं सर्जाने. काटाकीर अशी लढत झाली. साईडच्या गाडीला सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. उजवी साईड मित्रांनो विजयी झाली आहे, त्याच्यामुळे आज दोन्ही भावांना मित्रांनो निकाल भेटला. सुंदर अशी लढत झाली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.